धन्यवाद महाराष्ट्र जनता, मला एवढं तुम्ही बोलबोलून वोट दिलं सगळ्यांनी, सगळी फॅन्स लोक, म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे की तुम्ही सगळेजण देव आहेत माझ्यासाठी. आणि माझी आई मुली माता ओम नम शिवाय, माझं पप्पा यांनी मला लय साथ दिली, माझं गणपती बाप्पा, माझं मोठं भाऊ, सगळ्यांनी मला एवढी जी म्हणजे साथ दिली ना की काय सांगायलाच नको. मी सगळ्यांचं मनापासून म्हणजे लय भारी वाटतंय खरं तर आज. आणि मी पहिलं ट्रॉफी घेऊन खंडोबाला जाणाले माझ्या पप्पांना भेटायला, झापूक झुपूक केलं जाणाले, झापूक झुपूक गुलीगत डायरेक्ट.
गुलीगत
सूरज भाऊला आपल्या असलं जी गुलीगत खाऊन वोटिंग केला ना भाऊ, डायरेक्ट 100% ट्रॉफी घेऊनच घालाच्या बायला आपल्या बारामतीला आलं पाहिजे.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे बारामती परिसरातील मालेगाव या ठिकाणी आणि आपणास माहीत आहे की म्हणजे आता ज्यावेळी हा व्हिडिओ प्रसिद्ध झालेला असेल त्यावेळी अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष असेल की बिग बॉसकडे. बिग बॉसबद्दल काय फार कोणाचं प्रेम नाही, परंतु त्याच्यामध्ये एक 2-3 कलाकार आहेत. एक Suraj Chavan, दुसरा DP दादा, अंकिता, Niikki Tamboli आणि Janavi Killekar असे काही लोक आहेत.
Janavi Killekar.
तर विशेषतः जे सोशल मीडियातनं जे पुढे गेलेले आहेत 2-3 जण, त्यांनी खरं तर महाराष्ट्र ढवळून काढलाय. त्याच्यात सर्वाधिक लोकांचं लक्ष आहे किंवा लोकांनी प्रेम दिलं ते Suraj Chavan आणि त्यांचे एक हितचिंतक आहेत. आणि ते नुसते हितचिंतक नाही तर ते Suraj Chavan यांचा हुबेहूब आवाज काढतात. त्यांचं नाव आहे संकेत जाधव आणि मी त्यांना भेटायला आलोय. तर संकेतजी, पहिल्यांदा तुमचं लय भारीमध्ये स्वागत.
Thank you.
तर मला सांगा, तुमचे मित्र की म्हणजे नुसते मित्र नाही तर त्यांच्यामुळे तुम्हाला ही ओळख मिळाली. मीही तुम्हाला त्यांच्या आवाजात पाहिलेलं आहे सोशल मीडियावर.
Yes.
तर काय वाटतंय, आता काही तास उरलेत, तर कोण जिंकेल?
नाही म्हणजे असं वोटिंग वगैरे तर सगळ्यात जास्त त्यालाच आहे. आणि असं बिग बॉसने स्वतःहून मान्य केलंय की सगळ्यात जास्त TRP कोणामुळे भेटला असेल तर कालच झालंय की गोलीगत पॅटर्न गाजला बिग बॉस मध्ये.
बर बर
हा, तर सांगायला आनंद होतोय की सगळ्यात जास्त TRP कोणामुळे भेटला असेल तर सूरजमुळे.
बर. तर मग सूरजला तुम्ही सूरजच्याच भाषेत आणि तुमच्या खास शैलीमध्ये, म्हणजे तुमची खास शैली ही सूरजचाच आवाज आहे, तर त्या शैलीत कशा शुभेच्छा द्याल?
येस.
काय वाटतंय तुम्हाला, आता काही तास उरलेले आहेत, तर त्यांच्या भाषेत सांगा.
सूरज भावा, तू असलं जी लल ना म्हणजे भिवू नको कुणाला, ट्रॉफी तूच घेऊन येणार आपल्या बारामतीला, तुझा जय जय कालवान आले. तू असले जी गुलीगत सगळ्यांना म्हणजे बुकी टिंगुल दे ना खाऊन डायरेक्ट कपालावर मॅक्झिमम शॉट. तर यावले तुला शुभेच्छा दिली फक्त.
धन्यवाद.
तर कल्पना करा की तुम्ही Suraj Chavan आहात आणि तुम्ही ट्रॉफी जिंकलेली आहे.
येस.
आणि ट्रॉफी जिंकल्यानंतर तुम्ही महाराष्ट्रातील जनतेला, बिग बॉसला कसं धन्यवाद मानाल सुरज चव्हाणच्याच भाषेमध्ये?
धन्यवाद महाराष्ट्र जनता, मला एवढं तुम्ही बोल बोलून वोट दिलं सगळ्यांनी, सगळी फॅन्स लोक, म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे की तुम्ही सगळेजण देव आहेत माझ्यासाठी. आणि माझ्या आई मुली माता ओम नम शिवाय, माझं पप्पा यांनी मला लय साथ दिली, माझं गणपती बाप्पा, माझं मोठं भाऊ, सगळ्यांनी मला एवढी जी म्हणजे साथ दिली ना की काय सांगायलाच नको. मी सगळ्यांचं मनापासून म्हणजे लय भारी वाटतंय खरं तर आज. आणि मी पहिलं ट्रॉफी घेऊन खंडोबाला जाणाले माझ्या पप्पांना भेटायला, झापूक झुपूक केलं जाणाले, झापूक झुपूक गुली का डायरेक्ट.
गुलीगत. <laughs> तर आता मला सांगा की Suraj Chavan, तुम्ही अनेक ठिकाणी बोललेला आहे की त्यांचा आवाज काढायला तुम्ही शिकलात.
येस.
तर हा जो तुमचा आवाज बिग बॉसमध्ये Suraj Chavan गेल्यानंतर तुमचाही आवाज पॉप्युलर झाला, लोकप्रिय झाला, लोक बघायला लागले.
येस येस.
पण Suraj Chavan आतमध्ये आहे, तर तिथंपर्यंत तुमचा आवाज पोचलाय का हो?
नाही, अजून पण म्हणजे नाहीच दाखवलं खरं तर.
हा
दाखवतील ही इच्छा होती माझी खरं तर.
हा
म्हणजे सगळ्यांना तसं वाटत होतं की हा दाखवतील, आणि मला पण एक कॉन्फिडन्स आला होता की हा एवढं व्हायरल झालंय तर नक्कीच दाखवतील.
हो हा बर हा हा हा
पण चलो ठीक आहे, म्हणजे आवाज गेला असेल किंवा दाखवला नसेल किंवा काही कारणांमुळे ते तसं झालं असेल तर चलो ठीक आहे.
बर
म्हणजे मी माझे प्रयत्न केले की सूरजला कुठेतरी वरती घेऊन जायचं.
हो
आणि म्हणजे आता कमेंट वगैरे भरपूर आले की तू त्याच्या जीवावरती मोठा होऊ नकोस किंवा काय, तर मला त्या लोकांना एकच गोष्ट सांगायची की Mimicry करणं हा काय वाईट गुण नाहीये, बरोबर.
हा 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 हो
आज कितीतरी लोक मोठे मोठे स्टार लोकांची Mimicry करून व्हायरल झालेले आहेत.
हो हो, जॉनी लिव्हर पासून.
तर हा म्हणजे ऑदर सगळ्याच असं एक म्हणायला गेलं ना तर सगळेच म्हणजे असे मोठे झालेले आहेत.
बर हो
तर Mimicry करणं ही काय वाईट गोष्ट नाही.
हो
मी माझ्या पद्धतीने प्रयत्न केला की सूरजला कुठेतरी सपोर्ट करावं.
बर
काय झालं की इंस्टाग्रामवरती तो जसा बिग बॉसमध्ये गेला, सगळ्यांनी काय केलं की गरीब घरातला मुलगा आहे, त्याला सपोर्ट करा, हे करा.
हो
म्हणजे कसं असतं की नव्या नवरीचे 9 दिवस असतात, थोड्या दिवसांसाठीच असतं.
हो
म्हणून थोड्या दिवसांनी ते मार्केट एकदम शांत झालं की कोणच व्हिडिओ बनवत नव्हतं किंवा काय.
बर
तर मी ठरवलं की हा चलो मी काहीतरी करू शकतो.
बरोबर.
मी गेल्या 3 वर्षापासून त्याचा आवाज काढतोय खरं तर.
बर
आणि माझ्या डोक्यात आज म्हणजे आलं की प्रँक करूया कोणावर तरी, भले ते व्हायरल होऊ अगर नाही हो, व्हायरल होणार हा कॉन्फिडन्स होता माझ्यात की म्हणजे सूरज तिकडे आतमध्ये गाजवतोय तर बाहेर मी काहीतरी करेल त्याच्यासाठी, एवढं म्हणजे कॉन्फिडन्स होता मला.
बर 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 बर
तर मी त्या सगळ्या गोष्टी केल्या, प्रँक वगैरे केले. एक दिवस म्हणजे जस्ट सोडली व्हिडिओ, हा फसले त्या गोष्टीसाठी.
हो हो, अनेक जण फसले. <chuckles> हां.
आणि मी सोडली व्हिडिओ, मला माहित नव्हतं एवढं व्हायरल होणार आहे किंवा काय.
हां. हो.
पण काय बोलतात ना की 1 day 1 million views गेले त्याला.
बर.
आणि तिथून पुढे दुसऱ्या एका पेजवाल्यांनी दुसऱ्या दिवशी, मी एक तास अगोदर व्हिडिओ सोडली होती, त्यांनी माझ्या एका तासाच्या नंतर 24 तास सुद्धा कंप्लीट झाले नव्हते व्हिडिओला, अवघ्या 22 तासात 5 मिलियन व्हिडिओ दुसरीवाली क्रॉस करून गेली होती.
10 लाख. हं. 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 बर. बर.
तिथूनच कळालं की चलो म्हणजे झालंय काहीतरी.
हां. हां. बर. आता संकेतजी, आम्ही जिथं उभे आहोत हा संकेतजींचा व्यवसाय आहे द्रोण पत्रावळ्याचा. तर तुम्ही सूरज चव्हाणमुळे तुम्ही पॉप्युलर झाला, तुमच्या व्यवसायाला काय फायदा झाला का?
तर हा म्हणजे झालं ना असं थोडीच आहे. म्हणजे आता मी जसं व्हायरल झालो तसं व्हायरल इंडिया म्हणून चॅनल आहे बघा युट्यूबला, माहीत असेल, 3 मिलियन सबस्क्रायबर आहेत त्याला.
हो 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 आहे. हो.
तर मलाही माहीत नव्हतं की त्यांनी पोस्ट वगैरे केलेलं आहे किंवा व्हिडिओ वगैरे टाकलेले.
हो.
मला दुसऱ्या दिवशी एका मित्राने लिंक पाठवली, की मी ओपन केलं, सहज ओपन केलं, तर त्यांनी त्याच्यावरती माझ्या बिझनेसचे ॲड असू द्या किंवा सगळ्या गोष्टी केल्या.
हां. हं. हं. बर.
प्लस माझा <laughs> एक चूक झाली खरं तर त्यांच्याकडून की माझा नंबर व्हायरल केला त्यांनी आणि ते नंबर व्हायरल झाला, एवढे फोन एवढे फोन भयंकर, म्हणजे असा हा कौतुकाचे फोन प्लस व्यवसायासाठी पण फोन, <laughs> कौतुकाचे फोन एवढे यायला लागले.
अरे बापरे. हो. म्हणजे कौतुकाचे फोन की व्यवसायासाठी फोन? हां. अच्छा. मग?
म्हणजे मी असा कानाला फोन धरला की दुसरा वेटिंगला पडायचा, असा कानाला धरला की दुसरा वेटिंगला पडायचा.
हं.
मी अक्षरशः 2 दिवस मोबाईल बंद करून ठेवला होता.
बर.
म्हटलं मला हे उघडायचंच नाही, कारण ते एवढं म्हणजे प्रमाणाच्या बाहेर कॉल येत होते खरं तर.
हो. बर.
तर मग चलो ठीक आहे, त्यानंतर कमी झाले. पण मी असे कोणाचे इग्नोर कॉल वगैरे केले नाहीत, सगळ्यांना प्रेम दिलं.
बर. अटेंड.
जे पण फॅन्स लोक आहेत त्यांचे, म्हणजे आज बघताल तुम्ही तर लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत त्याचे सगळे फॅन्स लोक आहेत.
हं.
आता मी जसं म्हणजे एखाद्याच्या आईवरती, म्हणजे समोरचा व्यक्ती बोलतो ना की माझ्या आजीवरती प्रँक करायचा, माझ्या आईवरती प्रँक करायचा आहे, तर ते ज्यावेळेस केला तर त्यावेळेस एवढ्या खतरनाक रिॲक्शन आल्या त्यांच्याकडून की सूरज बाळा घाबरू नको रे, मी तुझी आई आहे किंवा काय नाही का.
बर. हं. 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 <laughs> बरं.
हा, पण मला खरं तर त्यावेळेस वाईट वाटलं की हा खूप वाईट वाटलं मला त्या गोष्टीचं की यार म्हणजे हा मी समोरच्याला हे करतोय.
वाईट पडलं. हां. हां, समोरच्याला फसवतोय आपण.
पण नंतर सांगितलं म्हणजे ज्याने प्रँक करायला लावला होता त्यांनी सांगितले की हा प्रँक होता किंवा काय, तर त्यांनाही भारी वाटलं की चलो यार, म्हणजे आज कुठेतरी सूरज पण वरती जातोय.
हां. हां. बर. हं. हं. बर.
आणि काय बोलतात त्याला की सूरजचा आवाज काढायचा भरपूर जणांनी प्रयत्न केला, भरपूर, म्हणजे जसा तो फेमस झाला ना खूप जणांनी प्रयत्न केला पण नाही जमला कोणाला.
बर. हां. हं. बर.
जसं मी त्याला 3 वर्षापासून कॅप्चर करतोय आणि खरं तर हम्म
हां. मी त्याकडेच येणार होतो की सूरज चव्हाणला तुम्ही त्याच्यासोबत कामही केलंय काय थोडंफार, तर सूरज चव्हाणचा प्रवास जो होता तो कसा खडतर होता, त्याविषयी काय सांगाल?
हम्म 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 हम्म. म्हणजे आता असं झालं तर म्हणजे मी काय जास्त एवढं त्याच्यासोबत राहिलेलं नाहीये, काय आमची फक्त अशी तोंडपाठ ओळख आहे.
बर. बर.
तर म्हणजे एका शूटिंगला असताना आम्ही, माझा मित्र आणि मी, तर एवढंच गुणगुणत असायचो की नाच खाऊन गोली गत एसके वालक्यू जेलक्यू असं काय, मग ते एवढं तोंडात बसलं ना ते.
हां, पुन्हा पुन्हा जरा रिपीट करा ते थोडंसं त्याच्या स्टाईलमध्ये.
हा, <laughs> नाच खाऊन गोली गत टपाटप आई मुली मग आता एसक्यू वालक्यू जेलक्यू बुक्की टीम असं ते गुणगुणत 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 ते अंगात शिरलं एकदम. आणि काय माहीत आज कुठेतरी त्याचं पुण्य मला लाभलेलं असेल ते सगळं माझ्यासोबत हे सगळ्या गोष्टी होतात.
बर बर. तुम्हाला काय वाटतं की आता काही तासानंतर बिग बॉसचा पहिला विजेता घोषित होईल, कोण होईल असं तुम्हाला वाटतंय?
नक्कीच सूरजच होईल खरं तर म्हणायला गेलं तर, कारण की फॅन फॉलोइंग वगैरे त्याचे आणि पूर्ण महाराष्ट्राने त्याला सपोर्ट केलेला आहे आणि ते एवढा खतरनाक सपोर्ट, मी तुम्हाला म्हणलं ना, लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत आज त्याचे फॅन फॉलोइंग आहे, तर विचार करू शकता तुम्ही या गोष्टीवर.
बर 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 बर. तुमच्या ह्या मित्रासाठी तुम्ही महाराष्ट्रातील जनतेला काय आव्हान कराल सूरजच्याच भाषेमध्ये, त्यांच्याच मिमिक्रीमध्ये?
आव्हान म्हणजे कशा पद्धतीने करायचं की
म्हणजे आता मतदानासाठी थोडा वेळ राहिला असेल तर उरलेल्या वेळात मतदान लोकांनी करावं यासाठी कसं आव्हान कराल?
तर त्याच्या स्टाईलमध्ये करतो की बावांनो, सूरज भाऊला आपले असले जी गोलीगत खाऊन वोटिंग केला ना, भाऊ डायरेक्ट 100% ट्रॉफी घेऊनच घालाच्या बायला आपल्या बारामतीला आलं पाहिजे.
धन्यवाद संकेतजी, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिला, तुम्ही सूरजला शुभेच्छा दिल्या, तो ट्रॉफी घेऊन येईल असा विश्वास व्यक्त केला. तुम्ही लोकांना सांगितलं की सूरज चव्हाणला मतदान करा आणि सूरज चव्हाणने ट्रॉफी जिंकलेली आहे असे आपण कल्पना करून त्याचा आनंद त्याच्या भाषेमध्ये सुद्धा तुम्ही व्यक्त केला आणि आपण आशा करूयात की त्याने ती ट्रॉफी जिंकावी आणि जे आज आपण काल्पनिक त्याचा आनंद जो आपण व्यक्त केला सूरज चव्हाणच्याच भाषेत, तोच आनंद उद्या जसाच्या तसा खरा ठरावा आणि ते वाक्य जसे तसे बिग बॉसच्या स्टेजवरून सूरजच्या तोंडून आपल्याला ऐकायला संधी मिळावी. धन्यवाद.